नमस्कार. तर इकडं वरण टाकलंय बरं का, वरण आणि
मी म्हणते.
इकडे राईस भात केलेला आहे, भात असं भाकरी बनवायच्या तर इथं. इकडं पोरींचं काय चाललंय दाखवते, गॅस कमीच करते. इकडं चालली आहे पंधरा ऑगस्टची तयारी है ना. मेहंदी काढायची चालली आहे,
आम्ही ही मी काढली.
छान काढली. अनुष्का अनुष्का काढते मेहंदी चोळूला. अभ्यास नाही ना आज? काय दिले अभ्यास?
अभ्यास डगबाई डगबाई आणि काना मात्रा आणि ख.
हं काना मात्रा ख ग म्हणजे काय?
क ख.
क ख काय करायचंय?
वाच
लिहायचं, वाचायचं.
हां,
लिहायचे वाचायचे वे.
लिहायचं नाही, वाचायचं.
पाठ करायचे.
मला वाटलं लिहायचंय, मला ह्या हाताने लिहायचं नाही करत ना.
तर असं द्या. इकडं बायचं नात्याचं चाललंय. मी आलते इकडं स्वयंपाक करायला. मस्त वाटायला लागलं, राडा निघल्यासारखं वाटायला लागलं सगळं, हाय ना बाई? राडा निघ निघल्यासारखं वाटायला लागलं गवत. एवढं झालंय आत्तापर्यंत. लय बारकाला ह्या वेळेस सारखेलं भिजतच नाही अजिबात सुद्धा नीट. छोट छोटच.
झाडं लावायचे ते अजून ह्याच्यात.
कसली
कसले आणले त्यांनी बुक केले की.
ह्याच्यातच होय.
हम्म.
असं छोट्या छोट्या छोटं छोटं सारं केलं,
चांगलं होतंय का पण सांग की अगं.
लय मस्त होतंय. भिजायला लय त्रास देत ही.
हा
काय होतं, ढाळाच रान आहे ना, एकाच लाईनीने कुठल्या तरी पळत पाणी खाली येतं.
एक तर त्रास होतो की माप नाही,
<laughs> लय हे होतं भिजवायच्या वेळेस ह्या रानात.
त्याच्यामुळं तर ही.
ह्यावेळेस आत्याने डोकं चालवलं, लय बारकं बारकं करून ठेव केलं, म्हणजे कसं एवढ्या ह्याच्यातनं बरोबर पाणी ही होतं या, सगळीकडं चालल छोट्या साऱ्यात म्हणल्या.
हा भिजतच नाही ना.
ते सरी काढल्यासारखं झालं आता हे.
हा तरी काय
हम्म चाललंय.
त्रास म्हणजे काय साधा नाही,
कसं झालंय आबाळ बिबाळ, सनसेट कसा वाटतोय मस्त. कोणाकोणाला आवडतं बघा, असं निवांत बसल्या किती मस्त वाटेल.
दगाड दगाडीच त्रास देते तरी लय उचल.
हाय चिवा, ये इकडं. चिवाच चाललंय, मस्त वाटायला लागले आता झाड ही.
लय बाया दगाड गोळा केलं घातलं मी सगळ्या अख्ख्या रानातलं, अख्ख्या रानातलं बाया लावून दगाड गोळा केलं.
हा तरी वर वर निघतातच, दगडाचंच रान आहे हो का, मोठी मोठी दगड निघतात.
हम्म इतकं गोळा केलं ते दगड ठेवला नव्हता बारका खाडा सुद्धा.
कढीपत्ता, कोथमीर ही मेथी ठेव की.
<laughs> नांगरल्यावर तर बघायला पाहिजे किती निघतात ते.
हो.
लय निघतात हो का. आत्ताच्या आत्ता एवढी एवढी दगड निघल्यात,
लय निघते ती.
लय दगड निघतात. जसं रान उकरील तसं, म्हणजे माळाचं रान आहे ना, ही माळ रान आहे.
माळाचं ती माळाचं.
हम्म पाणी लागतं ह्याला दोन दिवसाला. दोन ते ते दोन म्हणजे एक दिवस भिजावलं ना, मध्ये दोन दिवस गेलं की तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पाणीच द्यायचं का नाही बाई.
हम्म
हम्म. तर आमच्या इकडं मैना बी बसली आहे.
जा का नको.
असू द्या, करून घेते भाकरी आता. तर माणसाने हे रानातच काम करतात आणि तू लागली स्वयंपाक करायला. दिवसभर पण लय ऊन लागतंय.
तिथं त्याच्यावर बसती होय, ती गोळा करून घेतलं यान.
कपड्याचं काय होतंय बाबे. तर तिकडं त्यांनी ज्ञानवाला तयार करायला लावली कोथमीर, लसूण, कढीपत्ता. बेसन करायचंय ना, बेसन
हम्म सगळं
पेंट झटक
भाकरी करायचंय.
गोळा करून ठेवा, मला गुरा नाही जायचं या.
मग पेंट झटक.
बर
शिवाय गलास भरून आण जपून तुमच्या जारमधलं.
आणि माझ झटक ना.
जा पाणी आण गार मावशीला. हां जा टाकली, जा आता पाणी आण. तिने काढली मेहंदी, मीच इथे घेऊन. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि एकदा वातावरण सांगा कसं वाटतंय काय. मस्त. कुठं गेला सूर्य? सूर्य गेला लिंबाच्या आड. पण मस्त वाटतंय, मस्त मस्त. दिवसभर ऊन लागतंय पण सहाच्या पुढं छान वाटतंय. आणि सात वाजल्या तरी बाय आता अंधार पडत नाही.
नाही आता सहाला सव्वा सहाला मावा मावाळा गेला दिवस.
हम्म सव्वा सहा सव्वा सहा वाजून जास्तच झाले तर.
पंधरा मिनिटात मावळ सगळा अंधार.
हो का, केवढ्याले दगड निघल्यात इथं. आणि तू मेहंदी काढली हाता. मावशीला एक ग्लास भरून दे आधी पाण्याचा.
मम्मी हो बघा मी तिकडून पळत.
काय बाळा?
मम्मी हो का
हो,
हो का आता बघा.
एकदा वरती जाऊन बघूया कसं वाटतंय ते. कसं वाटतंय. शेळ्या चरतात आहे, तळ्यात थोडंसं पाणी आहे.
कुणी इथं कॅडबरी सांडली या.
कुठं तूच टाकले असेल
इथं नाही.
मग काय.
इथं पाणी आलेलं का?
नाही ते चालू केलेली मोटर,
विहिरीत पाणी भरलंय.
विहीर भरली पाण्याने. हा बाय सगळ्यांना.
मला इथं बसायचंय.
नको बसू.
पावसाळ्यात सगळीकडे हिरवं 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 बघेल तिकडं मस्त वाटतंय ना. उन्हाळ्यातलेच तेवढे दोन तीन महिने जरा हे वाटतात, नाही तर वातावरण खूप छान मस्त वाटतं. खाली ये,
ढवला ढवला.
खाली उतर, खाली उतर.
तुला काय जमलं? मी नाही होता.
बरं तुझा फोटो काढते पप्पाला दाखवाय.
नाही नाही, मला कॅडबरी खायची.
हा मग चल खाली, खाली चल. कॅडबरी ठेवली तर चल ये खाली. आपलं वरण उकाळलं असं.
मला वरण भात खायचा आहे.
हा देते चल. हात धुईला आता चम्म चम्मच आणि ते द्यावं लागेल तुला. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा, वातावरण वगैरे कसं वाटलं ते पण सांगा. मस्त मध्ये छान मस्त बाग होणार आहे इथं आहे ना बाई. आता काय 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 मेनू, वांग, मिरची, भेंडी, गवार, मुळा, पालक, मेथी, शापू, चाकवत, तांदूळचा, इतकं सगळं एवढ्या रानात होणार आहे.
बस कर. हम्म, हम्म, हम्म.
काय होतंय? बाय सगळ्यांना.
मला मेहंदी काढायची करकट.
मी काढू होय?
मी करणार आहे मोबाईल मधली बघून घे.
मग काढ की तू मोबाईलमधली काढायची वे. बर बाय. ही वांगी संपस तर बायची ह्यांची वांगी येतात ते खायला.
कोण कोण मोबाईल मधली व्हिडिओ मेहंदी बघून काढतं नक्की सांगा.
हम्म बर.
बाय.
मी काढते बघा अशी ढाबरा ढाबरा ढाबरा.
ती मेहंदी ती
उई, अंग फुटलेलं पण
तो ती मुळाची येड आहे.
पडलं पैसे माझ्याकडे पैसे होते.
तर मावशी काचत दिसते, दिसते का आरसा?
पुढे
तर आजी पण दिसते.
हम्म, दे इकडं. आता कर की बंद.
हो खो खो
बाय सगळ्यांना, बाय बाय.
आजी पण दिसते.
तो माझ्याकडे दगड काढते. माझ्याकडे पैसे होते,
हं.
हम्म.
माझ्याकडे पैसे आहेत.